लोक आणि त्यांनीही तसे अनिल कॉलेज लागले आहे त्यामुळं त्या ठिकाणी काय उद्या याला धक्का लागणार नाही पण ते एक मराठवाड्यातलं लोकांचं स्थान आहे चार पाच लाखापेक्षा जास्त लोक ज्या वेळेला येतात आणि त्यामुळं त्या ठिकाणी नक्की आम्ही त्याला धक्का लागणार नाही यासाठी आवडतो बहुज भागवाना माझं आव्हान आहे की आपण शांत राहायचं आहे आपण शांततेला पूजा करता काढा आणि त्याच्यामध्ये त्यांची मागणी अशी आहे की आम्हाला पन्नास चेकर् तरी पन्नास झेकर दरम्यान आम्हाला बोलाव्या अशी त्यांची जो मागणी आहे अशाबद्दल त्यांचा प्रयत्न आहे आणि माननीय नरेंद्र मोदी सरकारने एक आहे की मराठी भाषेला आम्ही जाता दर्जा जो आहे हा निर्णय त्या ठिकाणी पाली पाली भाषा भाषा घेतलेला आहे आणि इतरही तीन ज्या भाषा त्यामध्ये आसामिक भाषा आणि इतर भाषा आहे पाच भाषांना अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मी नरेंद्र मोदी सरकारच्या हाती आभार व्यक्त करतो आणि त्यामध्ये उशीर झालेला आहे वगैरे असं जरी काही साहित्यिकांना म्हणणं असलं तरी काँग्रेस पक्षामुळे उशीर झालेलं आहे काँग्रेस पक्ष एवढी वर्ष साठ सत्तर वर्ष सत्तेवर असताना अनेक वेळेला मागण्या होऊन सुद्धा काँग्रेसने कधी लक्ष दिलं नाही काँग्रेसला सहजत्ता मिळण्याची सवय लागलेली होती कामं न करताही त्यांना सत्ता मिळत होती आणि त्यामुळं काँग्रेसने अशा अनेक कामांकडे डोळेधार केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय बाबासाहेब आंबेडकरांचं जे हिंदू मिल्किद जागा आहे हिंदू मिलच्या जागेची किंमत तीन हजार सातशे कोटी रुपये आहे आणि गेल्या वीस वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलन होत होतं आम्ही सगळे मागणी करत होतो पण काँग्रेस पक्षाने कधीच त्या संबंधाचा निर्णय काय घेतला नाही आणि नरेंद्र मोदी आल्याबरोबर ताबडतोब त्यांनी दोन हजार चौदा मध्ये इंदू मिलची आठ साडेबारा एकर जागा जी आहे ते बाबासाहेबांच्या स्मारकाला देण्याचा निर्णय घेतला आणि एम आर डीकडे ते काम सोपवलेलं आहे शापूरजी पालनजी कॉन्ट्रॅक्टर त्याचं काम करतायत शशी प्रभू त्याचे आर्किटेक्ट आहेत पुतळा त्या ठिकाणी साडेतीनशे फुटाचा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं असा साडेचारशे फुटाचा पुतळा ते उभा राहणार आहे आणि देशामध्ये जे पुतळे आहे त्यामध्ये वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा गुजरातमध्ये आहे तो सर्वात उंच पुतळा आहे त्यानंतर बाबासाहेबांचा दोन नंबरचा पुतळा एवढा उंच पुतळा त्या ठिकाणी आहे आणि या पुतळ्याची उंची ज्या पद्धतीनं न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीचा पुतळा आहे आणि तो अरबी समुद्राच्या बाजूला तो उभा करण्यात येणार आहे त्यामुळं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बाराशे तेराशे कोटी रुपयेच करू त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्याचा काम पूर्ण होतं आहे लवकरात लवकर त्याला पुतळा करण्यासाठी अजून दोन वर्षाचा का कालावधी लागणार आहे बाकीचं बांधकाम जवळजवळ ऐंशी टक्केपेक्षा जास्त झालेलं आहे आणि पुतळ्याचं काम संपलं की माने नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं लोकार्पण सोळा होईल त्यामुळं ते काम अत्यंत चांगलं झालेलं आहे बाकीचं आता या निवडणुका ज्या आलेल्या आहेत त्यामध्ये आर पी आयला एक आठ दहा जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे त्यामध्ये मराठवाड्यामधल्या कुलंब्रीची इथं जागा आहे त्यानंतर कुठली जागा पश्चिम आणि औरंगाबाद मिळणार औरंगाबाद आहे आणि औरंगाबाद पश्चिम माहून उपयोग नाही आपल्या शिलजराची जागा आहे त्यामुळं दुसरी औरंगाबाद पूर्वची जागा मध्य जागा आहे त्यानंतर नांदेडमधली जागा आपली नेगरूर आहे रिझर्व जागा आहे बीड जेमधले जी बीड जिल्ह्यामधली किकेस जागा आहे त्यानंतर जालन्यामधली बदनापूर आहे आणि ताराशिवमधली जर कळंब आहे तर अशा जागा आहे एक दोन तीन जागा आम्हाला मिळाव्या अशी आमची अपेक्षा आहे आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच महायुती सत्तेवरील असा आम्हाला विश्वास आहे अनेक आघाड्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत एक म तिसरी काय परिवर्तन वो शक्ती आघाडी झालेली आहे त्यानंतर माननीय प्रकाश आंबेडकरांची आघाडी किंवा त्यांची वंचित आघाडी आहे आणि दुसरी माननीय राज ठाकरे हे सुद्धा सगळ्या जागा लढवत आहेत ते सुद्धा अवलंबून आलेले आहेत आपल्या संभाजीनगरला आलेले आहे तर असे अनेक ज्या जागा जरी किती लढले तरी महायुती नक्कीच सत्तेवर येणार त्यावेळेला दे संविधानाचा आरक्षणाचा मुद्दा चालणार नाही उलट राहुल गांधींनी काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न आम्हीच करणार आहोत आरक्षणाच्या मुद्द्यावर आरक्षण कुणाला खत्म करता येणार नाही जे आरक्षण खत्म करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या पार्ट्या खत्म करू आम्ही परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे आरक्षण आमचं आहे आमचा जो हक्क आहे अधिकार आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणं योग्य नाही आहे आणि हे राहुल गांधींचं स्टेटमेंट घटनाविरोधी आहे राहुल गांधी घटनेचे विरोधक गा आहे असा त्यांच्यावर आमचा आरोप आहे आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्हाला चांगल्या जागा ते साठ ते साठ ते सत्तर पंच्याहत्तर वर्यंत जागा मिळतील एकशे साठ असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे आमची महायुती जी आहे त्या महायुतीला रिपब्लिकन पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे पण रिपब्लिकन पक्षाकडं थोडं महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष दे द्यावं आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडे लक्ष दे द्यावं आणि येणाऱ्या जे काही बारा एम एल सी जे जा आता जाहीर जा करणार जा आहे त्याच्यामध्ये अर्फ्याला एक एम एल सी द्यावी आणि दोन तीन महामंडळाचे अध्यक्षपद आम्हाला ते द्यावीत अशी आमची मागणी आहे आणि आम्ही महायुतीसोबत राहणार आहोत जागा आम्हाला कमी जास्त मिळतील ही त्या बदल्यामध्ये काय आम्हाला देणार याची चर्चा आमची होईल आणि महायुतीला सत्तेवर आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत त्याला याच्या जागा सांगितल्या तुम्ही किंवा ऑलरेडी भाजप किंवा शिवसेनेच्या बाल देखील नेते तुम्हाला जागा जा भेटणार नाही आणि तुम्ही जागा मागताना सुद्धा दिला की दिला नाही तर अशीच एक नाही जागा मागण्या जागा मागण्याबद्दल नाही वाटत राज्यपाल म्हणून दिलेले नाही ठीक आहे मागितलेल्या पोग्या बुडल्या मिळतात मागायला हरकत नाही सगळ्या जागा मिळतात सगळ्या जागा नाही दिली नाही दिल्या तर तू सांग काय करायचं जागा दिल्याही नाही तरी जागा काहीच देणार असं नाही आहे आम्ही फक्त आम्हाला काय आम्ही चाळीस जागा द्या पन्नास जागा द्या असं आमचं म्हणणं नाही आहे आमच्या पक्षाच्या कृतीप्रमाणे आठदा जागा द्याव्यात अशी आमची भूमिका आहे आणि आम्ही काहीतरी असा निर्णय आता घेऊन माझं मंत्रिपद जे आहे ते मला काय मंत्रिपदाची आवश्यकता नाही आहे माझ्या समाजासाठी मंत्र्याची आवश्यकता आहे आणि मला माझा पक्ष देशभरामध्ये वाढवण्यासाठी मला मंत्रिपदाची आवश्यकता आहे नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहे तिथं माझा पक्ष रेखे गणायचा आहे मणिपूरमध्ये माझ्या पक्षाच्या कॅन्डिडेटला लोकसभेमध्ये सतरा टक्के मते मिळालेली आहे तिथं माझा पक्ष रेखा गाय झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला दोन जागा मिळाव्यात लोकसभेची अशी आमची अपेक्षा होती जर दोन जागा मिळाल्या असल्याने निवडून आल्या तर महाराष्ट्रामध्ये आमचा पक्ष अनाज होईल पण महाराष्ट्राकडं थोडंसं महाराष्ट्रामध्ये आमच्याकडं दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न होत आहे मला मंत्रिपद दिलं ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि माझ्या मंत्रिपदामुळं देशभरातले कार्यकर्ते खूप आहे तर माझ्या कार्यकर्त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे हे माझी भूमिका आहे म्हणून माननीय एकनाथ शिंदेजी देवेंद्र फडणवीस आज पवार यांनी आमच्या पक्षाचा विचार करावा आणि आम्हाला तिघांच्या गोठ्यातून तीन तीन जागा द्याव्यात म्हणजे जर नऊ जागा जर आम्हाला त्या दिल्या त्यानंतर या तिन्ही पक्षाला रिपब्लिकन पत्रांचा फायदा होणार आहे आणि सतरा जागा लोकसभेच्या निवडून आणण्यामध्ये आमचा महत्वाचा वाटा आहे आणि जी मतं त्यांना मिळा हरलेल्या कॅन्डिडेटला जी मतं मिळालेली आहे त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची मतं आहे त्यामुळं रिपब्लिकन पक्षाकडं एक डोळेसा करू नये आणि माझा पक्ष ज्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता मिळते अशी परिस्थिती आहे पण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सांगितलं त्याप्रमाणे थोडा अपप्रचार मोठ्या प्रमाणात झाला संविधानाचा वगैरे त्यामुळं आम्हाला मोठं नुकसान असं करावं लागलेलं आहे पण विधानसभेमध्ये दे ते दे त्यांचे मुद्दे चालणार नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की सत्करू नके आम्ही येऊ असं आम्हाला आम्हाला खात्री आहे भाजप एकीकडे पराभव दावा करते जागेवरती मात्र तुम्ही विनंती दिकत आहे भाजप दावा करते जागांवरती भाजप सर राष्ट्रवादी पण मात्र तुम्ही विनंती करताय म्हणजे त्यांना असं म्हणायचं की फक्त मागणी करताय ते ठामपणे जागा घेतात जागा घेतात जागा घेतात कारण ते या पावसामध्ये त्यांना देतात त्यामुळे ते जरी जागा आग्रह असला आमचा आग्रह आहे म्हणजे आमचा आग्रह ना असा नाही आहे आमचा आग्रह आहेच आहे आमचा आग्रह नाही असं नाही आहे तुम्ही एक स्टेटमेंट केलं होता निघायचा गटतट सर्व एकत्र येऊन सनी प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा इकडे यावे आणि त्याचं नेतृत्व त्यांनी करावे तर तुम्ही त्यासाठी राजीनामा देणार का त्यांच्या नेतृत्वात काम करणार का राजीनामा देणार का अगोदर ते आले तर पाहिजे ते आणि ते माझ्या राजीनाम्यासाठी ते येणार असतील तर आम्ही त्यांना घेणार <laughs> नाही माझ्या विषय नाही आहे उलट एक यासाठी हवा आहे की अजूनही समाजातल्या कार्यकर्त्यांना सत्ता मिळाली पाहिजे माझं मंत्रिपद घालवण्यासाठी आणि त्यांनी यावं म्हणजे नंतर मी विचारे प्रकाश आंबेडकर जर आले तर उलट मी त्यांना मंत्रिपद देण्यासाठी बोलवतो आणि ते माझं मंत्रिपद घालवण्यासाठी येत असतील तर मग त्यांना आपल्या समाजाला जर मिळावी ही माझी भूमिका आहे पण ठीक आहे म्हणजे प्रकाश आंबेडकर आमच्यातले सिनियर नेते आहेत अभ्यासू नेते आहेत राजकारणी राजकारणात माझ्यापेक्षाही आणि आम्ही जर दोघे एकत्र आलोच तर समाजाला त्याचा नक्की चांगला फायदा होणार आहे आणि कुठला असेल कुणासोबत जायचं ते बघ बघून तर आपण पण एक आपली एक महाशक्ती दलिल आणि उभी राहू शकते पण एका गोष्टीचं मी लक्ष वेधून घेतो की माननीय प्रकाश आंबेडकरांनी चौदामध्ये एकोणीसमध्ये चोवीसमध्ये लोकसभा अशा सगळ्या निवडणुकांचे तो बडावून धरले पण अजूनही त्यांना आपला पक्ष रेकगनाईज करत नाही इलेक्शन कमिशनमध्ये तर आम्ही आम्ही मागच्या वेळेस एकत्र असताना जेवढे आम्ही अकराच जागा लढलो मागच्या वेळेला दोन हजार शहाण्णवमध्ये त्यावेळेला रिपब्लिकन पक्ष एकत्रणा झाला आणि त्याला सोने सिंबॉल मिळालं होतं प्रकाश आंबेडकरांनी एवढ्या जागा लढूनही ते सिंबॉल मिळत नाही आहे त्यामुळं असं वेगळं लढण्यापेक्षा कुणासोबत अलायन्स करून लढलं पाहिजे आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी एकडं येण्याचा विचार करावा डायरेक्टर जर ते आमच्यासोबत आलेसोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे तुम्ही असं म्हणाले की माझं मंत्रिपद घालण्याचा प्रयत्न आहे काय असेल बरं बरोबर नाही त्याने माझं पत्र घालव असंही असूमिका असं नाही आहे आणि मला प्रश्न विचारलाय आहे बाबा जर ते प्रकाश आंबेडकर आले आणि तुम्हाला ते बोरा म्हणाल मंत्रिपद सोडा तर उलट मी सांगतो की तुम्ही मंत्रिपद्र घ्या निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा विचार करणं आवश्यक आहे आणि आपल्या बळावर सत्तेवर पोहोचणं हे अनेक वर्ष ते शक्य नाही बाबासाहेब आंबेडकर असते आणि त्यांच्या काळात पक्ष स्थापन झाला असता आणि ते अजूनही दहा पंधरा वर्ष आपल्यात राहिले असते तर या देशाचे पंतप्रधान सुद्धा बाबासाहेब होऊ शकले असते बाबासाहेबांनी देशामध्ये काँग्रेस विरोधामध्ये एकच तरी बोलून पक्ष असा ही भूमिका घेतली होती आणि रांमोर लोह्यानं पत्र लिहिलं लो होतं यशम जोशी यांच्याशी ते बोलले होते त्याच्या काळामध्ये पक्ष स्थापन होऊ शकला नाही त्या काळात असं झाला तर पक्ष तो राहिला असता आता मी एकट्याच्या बळावर किती प्रयत्न केला तरी प्रकाश आंबेडकरांनी एवढा प्रयत्न केलेला आहे पण एक आमदार निवडून येत नाही एक खासदार निवडून येत नाही पण त्यांचे नेहमी गणित ने चुकत आलेले महाविकास आघाडी सोबत बोलली झाली फिटकटली महायुती सोबत बोलली झाली फिटकटली त्यांच्या कुणासोबत जमत नाही असं त्यांचं कुणाजवळ जमत नाही आणि त्यांच्या जो आम्हाला गमत नाही त्यामुळं ठीक आहे ना तर त्यांचा तो विषय आहे पण त्याचं इतर ठिकाणी जात नाही तर इकडं असा कधी विषय आला तर मला वाटतं समाजाची मोठी ताकद उभी राहू शकेल त्यांना सोडून ऐके करून एकदा आम्ही पाहिलेला आहे लोक लोकांना काय ते मान्य होत नाही आहे प्रकाश आंबेडकर आणि मी आम्ही दोन गट आमचे एकत्र आले की लोकांना ऐके असं वाटतंय मी जरी त्याच्यात नसलो तरी लोकांना ऐके वाटणार नाही आहे कस ऐकायची फक्त चर्चा मी तर ऐकायसाठी पॉझिटिव्ह बोलतो बाळासाहेबांना आपण विचारला प्रश्न तर ते अगोदर सांगतात की मला ऐकायबरोबर बोलायचं नाही म्हणून

तर आम्हाला जर काय चार पाच जागा चार जागा पाच जागा मिळू शकतात जसे आम्हाला मागे चार जागा मिळाल्या आणि आमचा पक्ष त्याच्या अगोदर रेखना झाला होता शानोमध्ये चार जागा मिळाल्यामुळे अजून आमचं रेकग्नायझेशन टिकलं ते पुढे त्यामुळे आम्ही एकत्र येऊन जर कुठल्या पक्षाशी जर कुठल्या आघाडीशी केला तर आपल्या काही जागा निवडून फक्त पक्ष रेखानाई येऊ आता ते अकोल्यामध्ये निवडून येत नाही आहेत ते असे एकटी उभा राहिले तर काँग्रेस अलायन्समध्ये ज्या वेळेला आम्ही उभे राहिलो त्यावेळेस मी ते तीन वेळेला खासदार उडतो आणि बाळासाहेब तर दोन वेळा होते खासदार काँग्रेस अलायन्समध्ये विदाऊट अलायन्समध्ये ते साता डोळेला लढले पण एकदाही निवडून आलेले नाही साता डोळेला असेल पण सात जोडेला तर ते अकोल्याला लढले चला थँक्यू चला